शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण तुंगत, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील आपले शेतकरी मित्र सुनील बिस्किट साहेब यांच्या NMK 1 golden या जातीच्या सीताफळ या प्लॉटमध्ये आज आपण आलेलो आहे. नमस्कार बिस्किट साहेब.
नमस्कार.
हा किती एकरचा प्लॉट आहे?
हा 1.5 एकराचा प्लॉट आहे.
साधारणतः झाडांची संख्या किती आहे प्लॉटमध्ये?
520 झाड आहे.
आणि किती बाय कितीवर लागवड आहे प्लॉटची?
ही 15 बाय 8 वर आहे.
15 बाय 8वर आहे.
हां.
आणि किती वर्ष झाली ह्याला म्हणजे ही लागवड करून? आणि साधारणपणे आता
लागवड हे तिसरं पीक आहे, साधारण 5 वर्ष पूर्ण आहे.
5 वर्ष पूर्ण आणि हे तिसरं पीक आहे.
हा, तिसरं.
तिसऱ्या पिकाच्या मानानं आणि 5 वर्षाच्या मानानं झाडांची ग्रोथ ही एकदम आपल्याला जबरदस्त बघायला मिळते.
हो.
एकदम जबरदस्त झाडं झालेली आहेत आणि छाटणी पण एकदम योग्य आहे.
हां.
मग झाडांच्या चांगल्या वाढीसाठी म्हणजे आपण काय केलं पहिल्यापासून?
झाडांच्या वाढीसाठी बेसल डोस टाकलेला आहे आधी छाटणीच्या पूर्वीच, त्यामुळं ग्रोथ चांगली निघाली.
बर. हां. झाडांच्या वाढीसाठी जर तुम्ही सांगितलं जे बाकी सगळ्या उपाययोजना तुम्ही केलेल्या आहेत आणि ह्या प्लॉटमध्ये छाटणी बघायला गेलो आपण तर छाटणी पण एकदम जबरदस्त झालेली आहे.
होय.
तर छाटणी तुम्ही विशेष लक्ष दिलेलं आहे.
हो.
आता बरेच शेतकरी बांधव चुका करतात, छाटणी व्यवस्थित होत नाही, बेसिक गोष्टी आहेत त्या, पण त्याच्यामुळं सेटिंग कमी मिळणं, साईज न होणं, ह्या सगळ्या म्हणजे प्रॉब्लेम त्यांना जाणवत असतात.
हां. बरोबर.
छाटणी ह्या प्लॉटची आपली एकदम जबरदस्त झालेली आहे. आणि आता प्लॉटमध्ये आपण फिरलो, सगळा प्लॉट बघितला तर प्लॉटमध्ये बघितल्याप्रमाणे प्रत्येक झाडावरती आपल्याला 100 प्लसच फळं आहेत.
होय.
तर या सेटिंगबद्दल काय उपाययोजना केल्या तुम्ही?
सेटिंगसाठी WellSetचं 1-2 स्प्रे झालेले आहेत.
वेलनेस बायोसायन्सच्या सेटिंगसाठी जो WellSet आहे याचे तुमचे 2 स्प्रे झालेले आहेत.
हां, 2 स्प्रे झालेले आहेत 15 दिवस.
बरं, कशा कॉम्बिनेशन काय घेतलं यासोबत?
ह्याच्याबरोबर 052 वापरलं आणि त्याच्या आधी एक 10 दिवस, 5-7 दिवस डॉक्टर मॅच्युरिटी वापर.
05234 डॉक्टर ह्याच कंपनीचं वेलनेस बायोसायन्सचं तुम्ही शेंड्याच्या वाढीचं म्हणजे वाढ थांबण्यासाठी डॉक्टर मॅच्युरिटी वापरलं.
हां, ह्यांचं वाढ थांबवण्यासाठी वापरलं.
डॉक्टर मॅच्युरिटीचं प्रमाण काय घेतलं स्प्रेला आणि कॉम्बिनेशनला काय घेतलं?
2 न घेतले ते.
डॉक्टर मॅच्युरिटी 2 आणि त्यासोबत तुम्ही काय घेतलं?
हां, 052 घेतलं.
05234 कितीने घेतलं?
2.5 ग्रॅमने घेतलं.
2.5 ग्राम. त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे मिळाले शेंडे वाढ थांबवण्यासाठी?
शेंडा थांबला असं जाणवलं मला, मगच मी वेलचीचा स्प्रे.
हां, मग शेंडा थांबला असं तुम्हाला जाणवलं, तुम्ही WellSetचा स्प्रे टाकला.
हो.
म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कंट्रोल केल्यामुळे, कंट्रोल चांगली केल्यामुळे तुम्हाला सेटिंगला पण चांगला त्याचा फायदा झालेला आहे.
हां हां. sitafal व्हरायटी कसं आहे, विगरस व्हरायटी आहे, शेंडा पळतो तर थांबवायचं अवघड होतं.
बरोबर बरोबर,
मग त्यासाठी फक्त 05234 मारलं तर तेवढं प्रभावी त्याचं थांब होत नाही.
वाढ थांबत नाही.
हां, त्यासाठी मॅच्युरिटी वापरलं, दरवर्षीच वापरतो, गेल्या वर्षी पण वापरलं होतं मी, या वर्षी पण.
हां हां, बरं बरं बरं,
गेल्या वर्षी बेस्ट रिझल्ट आले म्हणून मी ह्या वर्षी म्हणजे फर्स्ट प्रेफरन्स त्याला दिलेला आहे.
ओके ओके. आणि तुमच्या ह्या क्षेत्रातले म्हणजे sitafal बागायतदार जे असतील आपल्या एरियातले किंवा अजून जे आपला चॅनल बघणारे जे लोक आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
बाकी sitafal शेतकऱ्यांना मी आवर्जून सांगू इच्छितो की बाकी सेटिंगसाठी खर्च करण्यापेक्षा वेलनेसचं WellSet जर वापरलं तुम्ही तर 100% गॅरंटीड सेटिंग होते. त्यासाठी वेगळा खर्च करायची गरज नाही. त्यामुळे हे जे फक्त कंटिन्यू 10 दिवसाच्या फरकानं 2 स्प्रे घ्या, त्याबरोबर 052 वापरा किंवा 4247 वापरलं तरी पण चालतंय, अर्धा किलो 200 लिटर पाण्यासाठी, तर त्याचे बेटर रिझल्ट येतात अजून.
ओके, धन्यवाद.